नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता बाबू तर अर्जुन सायलीच्या हाती लागला आहे आणि महिपतला तर नागराज आणि प्रियाने किडनॅप केले. आता बाबू अर्जुन सायलीला जे काही सत्य सांगणार आहे त्यामुळे मालिकेत आपल्याला एक वेगळंच वळण बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता बाबूने सांगितलं आहे अर्जुन सायलीला किल्लेदाराला मारायला महिपतला कोणीतरी सुपारी दिली होती. आता बाबू त्या व्यक्तीचं नाव सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे नागराजचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येत महिपत, नागराज, प्रिया ही तिघे जण सुद्धा अडकले जाणार आहेत. आता ते सगळे जण कसे अडकणार आहेत आणि बाबू काय सत्य सांगणार आहे हे आपल्याला या भागात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो, इकडे साक्षीने सचिनला बोलावून घेतलं आहे. सचिनला ती आता अडून अडून विचारण्याचा प्रयत्न करते आहे की मला सांग, ही अस्मिता तुझी कोण लागते? त्यावरती सचिन गडबडतो आणि तो म्हणतो, खरं सांगायचं तर अस्मिता. त्यावेळी साक्षी मात्र सचिनच्या थोबाडीत देते आणि त्याला सत्य विचारण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला साक्षी त्याला विचारते की अस्मिता तुझी बायको आहे का, त्यावेळी मात्र सचिन जरासा गडबडतो आणि पळून जाण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, त्याच वेळेला अस्मिताला सुद्धा संशय आलाय. अस्मिताने त्याचे काही प्रोफाईल चेक केलेले आहेत आणि तिला काहीतरी संशयास्पद आढळलेलं आहे. त्यामुळे अस्मिता सुद्धा त्याचा पाठलाग करते. अस्मिता कल्पनाला सांगते की मम्मा, काहीतरी गडबड आहे, मला ना या सचिनवरती डाऊट येतोय. त्यावरती कल्पना विचारते की कसला डाऊट, तुला काय प्रॉब्लेम आहे? तर अस्मिता म्हणते की अगं मला असं वाटतंय की हा आपल्यासोबत काहीतरी धोका करतोय. त्यावरती ती म्हणते धोका आणि तो कसला? त्यावरती अस्मिता म्हणते की नाही, मला काहीतरी गडबड वाटते. तर दुसरीकडे अर्जुन सायलीच्या हाती मात्र बाबू लागलेला आहे. ज्या वेळेला अर्जुन सायलीच्या हाती बाबू लागतो तेव्हा अर्जुन बाबूचे केस धरतो आणि त्याला म्हणतो, बाबू आता सगळं काही खरं बोलण्याची वेळ आली आहे. बाबू तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो, निष्ठत असतो, पण अर्जुनने मात्र त्याला घट्ट असं धरून ठेवलेलं असतं. अर्जुन बाबूला मारणार तेवढ्यात बाबू म्हणतो, सांगतो मी सगळं काही खरं सांगतो. तेव्हा सायली म्हणते, तू बाबूच आहेस ना? त्यावर अर्जुन सुद्धा म्हणत असतो की 22 वर्षापूर्वी किल्लेदारांचा जो काही ॲक्सिडेंट झाला होता तो तूच केला होतास ना आणि तूच ट्रक चालवत होतास ना. सायलीला मात्र ॲक्सिडेंटबद्दल सगळं काही आठवू लागतं आणि तिला चक्कर येऊ लागते. तर अर्जुन बाबूचे केस धरून म्हणत असतो की तो ॲक्सिडेंट तू मुद्दामून घडून आणला होतास ना, बोल लवकर. तर सायली मनात विचार करते आणि म्हणते, त्या अपघाताबद्दल ऐकून मला इतका त्रास का होतोय?
अर्जुन सायलीकडे बघतो तेव्हा तो सायलीला विचारतो, सायली तू ठीक तर आहेस ना? तेव्हा सायली म्हणते की मी ठीक आहे अर्जुन सर. तर अर्जुन बाबूला म्हणत असतो की मी तुला परत परत विचारणार नाहीये, तूच तो बाबू आहेस ना? तर सायली म्हणत असते की हे बघ बाबू, जर तुझा जीव हवा असेल ना तर खरं काय ते बोल, तो अपघात तो घडून आणला होतास ना? त्यावर बाबू म्हणतो की हो, मीच त्या गाडीला मागून ठोकलं होतं. तर सायली म्हणते की तू तर 2 वर्षापूर्वी हॉस्पिटलमध्ये वारला होतास असं आम्हाला कळलं. तर बाबू म्हणतो की खोटं होतं ते, मला करायला लावलं ते म्हणजे महिपत शिकरेने. ते ऐकून अर्जुन सायलीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अर्जुन विचारतो, म्हणजे तू मरण्याचं नाटक केलं होतंस? त्यावरती बाबू म्हणतो की नाही, उलट महिपतच मला ठार मारायला आला होता, पण मी कसा बसा तिथून सटकलो आणि इथे तुळजापुरात आलो. आधीची पापं धुवून निघतील म्हणून देवी आईची सेवा सुरू केली. त्यावर अर्जुन म्हणतो की पापं अशी धुवून निघत नाहीत बाबू, चल लवकर चल पोलीस स्टेशनला. तर बाबू अर्जुन पुढे विनंती करत असतो आणि म्हणत असतो की नाही नाही साहेब, मला पोलिसात नका देऊ, मला शिक्षेची भीती वाटत नाही, पण मी जिवंत आहे हे जर का महिपतला कळलं तर तो मला जिवंत नाही सोडणार. त्यावर अर्जुन म्हणतो की महिपतला काहीच कळणार नाही, पण त्यासाठी तुला माझी मदत करावी लागेल, तयार आहेस का? त्यावर बाबू थोडा विचार करायला लागतो. बाबू थोडा विचार करतो आणि म्हणतो मी तयार आहे तुमची मदत करायला. तेव्हा अर्जुन म्हणतो की मला सांग सत्य काय आहे ना ते सांग. त्यावर बाबू सांगायला लागतो की महिपतला किल्लेदाराला मारायला अजून कोणीतरी सुपारी दिली होती, हे महिपतच्या एकट्याचं काम नाही. त्यावर अर्जुन सायली बाबूला विचारतात की तुला त्या माणसाचा चेहरा आठवतोय का आणि तो समोर आल्यानंतर तू ओळखू शकशील का त्याला? त्यावर बाबू म्हणतो की मी ओळखेन, मी नक्कीच ओळखेन. त्यानंतर बाबू म्हणत असतो की साहेब मला कुठेच नेऊ नका, अहो त्या महिपतला कळालं ना की मी जिवंत आहे तर तो मला काही जिवंत सोडणार नाही. मी तुमच्या समोर हात जोडतो, पाया पडतो, प्लीज माझ्याबद्दल कुणालाही सांगू नका. अहो कसा बसा मी पनवेलमधून वाचून इकडे तुळजापुरापर्यंत पोहोचलो आणि देवी आईची सेवा करू लागलो, जेणेकरून माझ्यापर्यंत कधी कोणीच पोहोचू नये. आता तुम्ही काही सांगितलं तर मग मात्र सगळी काही गडबड होऊन जाईल. सायलीला मात्र ही गोष्ट पटलेली असते. सायली म्हणते, अहो मी काय म्हणते, आपण बाहेर बाबूबद्दल कोणालाच बोलायला नको आणि बाबूला पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा सध्या घेऊन जायला नको, कारण जर आपण याला पोलीस स्टेशनपर्यंत नेलो किंवा इतर कुठेतरी घेऊन गेलो ना तर कदाचित महिपतपर्यंत ही माहिती पोहोचेल. आधीच एकतर महिपत चवताळलाय, मग त्याला या सगळ्यात त्याला हे कळलं की बाबू सुद्धा जिवंत आहे तर तो याच्या शोधात जीवाच्या मागे लागेल. त्यामुळे आपल्याला ह्याला आपल्या ताब्यातही ठेवायला लागेल आणि इथेही ठेवून चालणार नाही आणि पोलिसांकडे सुद्धा नेता येणार नाही. काहीतरी वेगळ्या जागेवरती ह्याची सोय केली पाहिजे.
बाबूला कुठे ठेवायचे याचा विचार अर्जुन सायली दोघेही करत असतात. त्या दरम्यान अर्जुनला एक कल्पना सुचते. त्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, बायको माझ्याकडे एक ठिकाण आहे. त्यावर सायली म्हणते की कुठलं? आपण एक काम करू शकतो, आपण याला चैतन्याच्या घरी ठेवू शकतो. चैतन्याचं घर हे याच्यासाठी सध्या सगळ्यात जास्त सेफ ठिकाण आहे. तेव्हा सायली म्हणते की ठीक आहे, तसंही चैतन्य भाऊजींच्या घरात दुसरं कोणीच राहत नाही, त्यामुळे बाबू तिथे सेफ राहील. एक काम करा, तुम्ही चैतन्य भाऊजींना फोन करा आणि त्यांना इकडे बोलून घ्या आणि ह्याला पहिलं त्यांच्याबरोबर पाठवून द्या, नाहीतर ही आपली नजर चुकून कुठेतरी पळून जाईल. त्या अर्जुन म्हणतो की नाही बायको, हा आता पळून वगैरे कुठेही जाऊ शकणार नाहीये, याची खबरदारी मी बरोबर घेईनच. त्यावर अर्जुन सांगायला लागतो की नको, आपण चैतन्याला इकडे बोलू नको, आता आपलं तुळजापुरातलं काम झालं आहे, लग्न झालं आहे, गिरिजा आणि रुद्रप्रतापचा निरोप घेऊया आणि आपण ह्याला घेऊन तिकडे जाऊया. त्यानंतर अर्जुन सायली बाबूला घेऊन चैतन्याच्या घरी येतात. अर्जुन चैतन्याला सगळं काही प्रकार समजावून सांगतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन डोंट वरी, मी याचा चांगलाच सांभाळ करेल. तसंही एवढे दिवस मला कंपनीसाठी कुणी नव्हतं, एकटाच राहतो मी, मला सुद्धा बोर होतेच की. चैतन्य अर्जुनला सांगतो की अर्जुन तू काहीच काळजी करू नको, या बाबूची चांगलीच खातिरदारी करतो मी. अर्जुन चैतन्याला म्हणत असतो की चैतन्य, आपल्याला अजून एक काम करायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला सिनियरला भेटायचं आहे आणि त्याला घडलेला सगळं काही प्रकार सांगायचंय. बाबूने जो काही कबुली जबाब दिलाय ते सांगायचे आणि सिनियरकडून जाणून घ्यायचं आहे की कोण अशी व्यक्ती असेल जी त्याला मारण्याची सुपारी देऊ शकते. सायली म्हणते हो, अहो मी काय म्हणते, आपण हे काम आजच्या आज करून टाकूया. त्यावर अर्जुन ठीक आहे म्हणतो. अर्जुन आणि सायली रविराजच्या घरी पोहोचतात. बाबूने जे काही सांगितलेला प्रकार अर्जुन सगळं काही रविराजला सांगतो आणि तुमचा कोणी शत्रू आहे का हे विचारतो. तेव्हा रविराज काका म्हणतात, नाही रे, माझं कोणाबरोबरही हे असं शत्रुत्व नव्हतं. त्यावर अर्जुन सायली म्हणतात की ठीक आहे रविराज काका, आता आपण त्या बाबूकडूनच सगळं काही काढून घेऊ. दुसरीकडे प्रिया आणि नागोबाने महिपतच्या डोक्यात बांबू मारून त्याला बेशुद्ध केलेलं असतं. त्यानंतर प्रिया नागोबाला म्हणते, आपण एक काम करू, आपण याला याच्याच गोडाऊनवरती बंद करून ठेवू. दुसरीकडे कुठे नेऊन बंद वगैरे करून ठेवण्याचा प्रयत्न केला ना तर आधीच पोलीस महिपतच्या मागावर आहेत. पनवेलमध्ये कुठेही याला दडवला तरी पोलिसांना हा सहज सापडेल किंवा आपण याला, त्यामुळे आपण यालाच याच्याच एका आउट हाऊसमध्ये किंवा ह्याच्याच एखाद्या गोडाऊनमध्ये म्हणजे कुठेतरी असं ह्याच्याच ठिकाणी ठेवूया. त्यावर नागोबा म्हणतो की ठीक आहे, आपण ज्या ठिकाणी सायलीला ठेवलं होतं तिथेच त्याच ठिकाणी याला ठेवूया. आता ते दोघेच जण महिपतला तिकडे घेऊन जातात आणि बांधून ठेवतात.
तर मित्रांनो, आता मालिकेत पुढे काय घडणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.